Bigg बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी nikki tamboli आणि varsha usgaonkar यांच्यामध्ये खटके उडालेले पाहायला मिळाले. बिग बॉसने सगळ्यांना एकत्रित हॉलमध्ये पाण्यासंदर्भात बोलण्यासाठी एकत्र बोलवले होते. वर्षाताई मात्र मेकअप करत राहिल्या. यावर निक्की चिडली आणि त्यांना बोलवायला गेली आणि म्हणाली, सगळे तुमच्यामुळे थांबले आहेत, bigg boss थांबले आहेत, तुम्ही लवकर या. यावर वर्षाताईंनी तिला उलट उत्तर दिलं की मला माहिती आहे, पण तू व्यवस्थित तयार झाली आहे, लिपस्टिक नंतर लाव म्हणतेस, तू छान लावून गेलीस, मग मला आता तयार होऊ दे. यावर निक्की तसंच घरातली इतर मंडळी देखील चिडली, कारण सगळेच बिना मेकअप बिना आंघोळीचे बसले होते. पण वर्षाताई मात्र त्यांचा पूर्ण मेकअप करूनच बाहेर आल्या. तर मग या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.